मंडळी, राजकारणात कधी कधी एखाद्याचा किती भ्रमनिरास होईल किंवा एखाद्याला चुकून त्याचा पुढे उदय होईल हे आजकाल सांगता येत नाही. आता तुम्ही म्हणाल, तुम्हाला म्हणायचं काय? मला म्हणायचं हे आहे मंडळी की 5-7 दिवसापूर्वी बुलढाणा जिल्ह्याला संजय सावकारे हे सहपालकमंत्री मिळाले. सहपालकमंत्री म्हणजे मकरंद आबा पाटील हे बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री. आता या मकरंद आबा म्हणजे फार दूरचे आहेत, ते वाई, खंडाळा आणि महाबळेश्वर इतक्या दुरून या मकरंद आबांना बुलढाण्याला यावं लागते आणि मग इथल्या मिटिंगा घ्यावं लागतात जिल्हाधिकारी कार्यालयात. 1-2 घंटे 4 घंटे थांबलं, संपलं काम. खरं म्हणजे मकरंद आबा निवडून म्हणजे या जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यापासून त्यांना बुलढाण्याशिवाय माझ्या माहितीप्रमाणे संतनगरी शेगाव आणि बुलढाणा याशिवाय इतर मतदारसंघही माहीत नाहीत किंवा हा जिल्हा केवढा मोठा आहे हेही त्यांनी अजून पाहिलं नसावं. आता मंत्री म्हटल्यानंतर मी असं म्हणणं बरोबर नाही, पाहिलं असेल सर्व, पण सामान्यपणे आपण असं म्हणतो की पालकमंत्री म्हटल्यानंतर निदान त्या जिल्ह्यात किती मतदारसंघ आहेत, कोण्या मतदारसंघात नेतृत्व कोण करते, काय परिस्थिती आहे, भौगोलिक परिस्थिती काय आहे. आमच्या संतनगरी शेगावचं तर एक वैशिष्ट्य आहे, देशातून जगातून कुठलाही माणूस आला महाराष्ट्रात, विदर्भात आणि इकडे तर त्याला संतनगरीला दर्शन घ्यावं लागते, गजानन महाराजांची भेट घ्यावं वाटते, कारण ते क्षेत्रच तितकं वेगळं आहे. म्हणून पालकमंत्री कुठलाही झाला, गोव्यातलाही समजा उद्या आपल्या गोव्यातल्या वाल्याला जरी आपण चार्ज दिला तरी त्याला बुलढाण्याला म्हणजे ते गजानन महाराजांचं मंदिर किंवा गजानन महाराज दर्शन हे अपेक्षित आहे आणि ते होते. तसं मकरंद आबा पाटलांच्या बाबतीत झालं की ते वाई, खंडाळा, महाबळेश्वर इतक्या दुरून अशक्य आहे. म्हणून काय आमच्या संजय सावकारे म्हणजे बुलढाण्याला लागूनच असलेलं भुसावळचे आमदार, 3-4 वेळा ते 3 वेळा माझ्या माहितीप्रमाणे आमदार आहेत भाजपमध्ये, चौथ्यांदा आहे. आणि चौथ्यांदा असल्यामुळे निश्चितच भारतीय जनता पक्षामध्ये खूप चांगला अनुभव आहे, चांगला अनुभव आहे, पक्ष संघटन चांगला आहे, म्हणून चौथ्यांदा पाचव्यांदा माणूस निवडून येतो असं पक्ष सामान्यपणे ठरवते किंवा पक्षामध्ये असं पाहिलं जाते. आणि त्यामुळे इतक्या दुरून मकरंद आबा पाटलांची जबाबदारी, वयमान, त्यामुळे मग तरुण तडफदार अगदी संजय सावकारे यांना सहपालकमंत्री केलं. मंडळी, आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हेच पाहिलं होतं आतापर्यंत, पण अलीकडे 2-2 उपमुख्यमंत्री, मंत्री, उपमंत्री, पालकमंत्री आणि त्याला सहपालकमंत्री हे मी आजच पाहिलेलं आहे, यावेळेसच पाहिलेलं आहे, या वर्षीच पाहिलेलं आहे आणि तेही या महायुतीच्या सरकारामध्ये पाहिलेलं आहे. मंडळी, मला सांगायचं हे आहे, मुद्दा हा आहे माझा की बुलढाणा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे या संजय सावकारेच्या तुलनेत राजकीय अनुभव मोठे असलेले, विधानसभेत त्यांच्यापेक्षाही बऱ्यापैकी कारकीर्द गाजवलेले काही लोक आहेत, काही आमदार आहेत, ज्यामध्ये मलकापूरचे चैनसुख संचेती आहेत की ज्यांचा मतदारसंघ अगदी बालेकिल्ला आहे भारतीय जनता पक्ष. मध्यंतरी फक्त थोडंसं एक 5 वर्ष त्यांना थोडासा आराम घ्यावा लागला, नांदुऱ्याच्या एकडेंनी त्यांना आराम दिला थोडासा, आणि पुन्हा एकडेंनी मग नंतर तो प्रभार पुन्हा माझ्या माहितीवर त्यांच्याकडे देऊन टाकला की चैन भाऊ तुम तुम्हाला काम करो. मग अशा चैनसुख संचेती सारख्या व्यक्तीला भाजपा नेतृत्वाला का न्याय देता आला नाही? असो. त्यानंतर दुसरं असं एक नेतृत्व आहे की ज्यांच्या बाबतीत विधानसभेच्या जेव्हा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला तेव्हा अख्खा महाराष्ट्र म्हणत होता की संजय श्रीराम कुटे हे यांचा मंत्रिमंडळात समावेश होईल, 100% समावेश होईल, असं हजारो लाखो लोकांना वाटत होतं, मतदारांना वाटत होतं. ते झालं नाही, मंत्रिमंडळात विस्तारही झाला नाही. त्यानंतर काही मंत्रिमंडळ वाढणार, अमुक होईल टमुक होईल, त्याच्यात काहीतरी मंत्रिपद वाढतील, त्याच्यातही शक्य झालं नाही. आणि आता आता तर कदाचित त्यांना डावचण्यासाठीच का होईना या संजय सावकारेंना इथं आणून ठेवलं की तुमच्या जिल्ह्यामध्ये लायक व्यक्तीच नाही, सहपालकमंत्र्याचे लायक नाही, मंत्र्याच्या लायक तर नाहीच नाही, पण सहपालक मंत्र्याच्या लायक नाही. परत जाऊ द्या, हे दोन पुरुष होते. आमच्या चिखलीचे आमदार श्वेताताई यांचाही चांगला अनुभव आहे, चांगल्या कर्तृत्व त्या विधानसभेत गाजवत आहेत सध्या. जिल्ह्यात संघटन, पक्ष संघटन सुद्धा चांगलं आहे, दुसऱ्यांदा ते आमदार आहेत, दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा. त्यामुळे अशी एखादी महिला बुलढाणा जिल्ह्याच्या मातृतीर्थ बुलढाणा जिल्हा म्हटल्या जाते आणि अशा वेळेस स्थानिक महिला आमदार इथं असताना भारतीय जनता पक्षाजवळ तरीही पक्ष नेतृत्वाने या तिघांपैकी एकालाही लाल दिवा दाखवला नाही. मंडळी, मग काय कारण असेल हे?
आता मी सांगितलं किंवा पक्ष नेतृत्वानं लाल दिवा दाखवला नाही असे म्हणतो, काय कारण असेल? तुम्हाला काय वाटते मंडळी? कधी कधी काय होते माहिती आहे का, तीन भावामध्ये एखाद्याला जर कोणी चांगलं म्हटलं तर दुसऱ्याची वेगळ्या ठिकाणी दुखते, त्याला दुसऱ्याला जर चांगलं म्हटलं तर त्याची पहिल्याची कुणीतरी दुसऱ्या ठिकाणी ताणते, आणि तिसऱ्याला कोणी चांगलं म्हटलं तर या दोघांची कुणीतरी फाटते. असं काहीतरी आहे मंडळी निश्चित. म्हणजे हमें तो अपनों ने लूटा, गैरों में क्या दम था. बुलढाणा जिल्ह्याला साधं सहपालकमंत्री पद भेटू शकत नाही, याला कारण हे भारतीय जनता पक्षाचे असणारे हे मी जे नावं घेतले आहे, 2-3 आमदार स्वतःहून कारणीभूत आहे असं माझं मत आहे, माझं मत आहे. कारण चैनसुख संचेतींना जर पक्ष नेतृत्वाला संधी दिली तर संजय कुटेंची जीवावर येते की मी सतत 5 वर्षापासून आमदार आहे, 5 वेळा आमदार आहे, बालेकिल्ला मतदारसंघ केलेला आहे, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या क्षेत्रात सुद्धा माझंच भाजपाचंच मोठं प्रस्थ मी वाढवलेलं आहे, मोठा कार्यकर्त्यांचा गोतावळा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मांडीला मांडी लावून बसतो, मला का नाही, संचेतीला का? आणि संजय कुटेला जर केलं तर एवढे मोठे सिनियर, खूप दिवसापासून भारतीय जनता पक्ष, RSS, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ याच्याशी नाळ जुळलेली आहे, नितीन गडकरी पासून इतरांशी चांगले त्यांना संपर्क आहेत, चांगल्या संपर्कात आहेत. त्यामुळे संचेती म्हणेल की मला का नाही, संजय कुटेला कसं काय दिलं गेलं, त्याला देऊ नका, म्हणजे एकमेकाला देऊ नका हे होते. आणि त्यात आम्ही दोघंही पुरुष आमदार असताना 5-5 10-10 वेळा, 5-5 7-7 वेळा आम्हाला सोडून एका महिलेला कसं काय दिलं गेलं, तिला काय तेवढा अनुभव आहे का आमच्या एवढा, असंही काही पालुपद प्रत्येक ठिकाणी लागलेले आहे. आणि मग त्यापेक्षा पक्ष नेतृत्वाने हे विचार केला की हे काही धोरण नाही, याच्यातल्या कोणाला एखाद्याला जर उचललं तर हे एकमेकांची उडीदुडी होईल आणि याच्या सर्व तक्रारी ह्या प्रदेश भाजपा आणि मुख्यमंत्र्यापर्यंत जातील आणि त्यातून मग तिसरंच काहीतरी निघेल. शिवाय हे संजय सावकारे हे भंडारा जिल्ह्याचे काहीतरी मंत्री होते, पालकमंत्री होते. तो भंडारा जिल्हा त्यांना भुसावळपासून खूप दूर वाटायचा, खूप दूर वाटायचा आणि तिथं ते पोहोचू शकत नव्हते वेळेवर. जे काही कामानिमित्तानं त्यांना जावं लागते पालकमंत्र्याला, ते तिथं पोहोचू शकत नव्हते. त्यामुळे त्यांचं ते अंतर कमी करावं हे कारण पुढे केले जाते मंडळी. आणि म्हणून संजय सावकारे यांना बुलढाणा हा जवळचा जिल्हा पडते आणि इथं कुठे टाचणी पडली तरी त्यांना तो आवाज जाऊ शकते, जो की महाबळेश्वरांच्या जवळ राहणाऱ्या वाई खंडाळा येथील मकरंद आबापर्यंत पोहोचत नव्हता, तो आमच्या संजय भाऊ सावकारेपर्यंत पोहोचले. त्यामुळे मंडळी एकंदरीत हा जो आहे विस्तार, हा विस्तार या आपसातल्या मतभेदामुळे, अर्थात मी फार कमी सांगितलं, यातमध्ये खूप मतभेद आहेत, खूप मतभेद आहेत की ज्यावर एक दिवस तुमच्याशी बोलावं लागेल. आला वेळ तर निश्चित त्यावर आपण अधिक एक व्हिडिओ काढू की यांच्यामध्ये काय काय मतभेद आहेत, कुणाला कोण कसा सहन होत नाही आणि त्यामुळे पक्ष नेतृत्वाने हा निर्णय घेतला, हा बऱ्यापैकी घेतला असं म्हणायला हरकत नाही. पण वाईट हे वाटते की आमच्या जिल्ह्यामध्ये नाहीत का इतके असे लोक. जिल्ह्यात खऱ्या अर्थानं त्यावेळेस स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांचे चिरंजीव आकाशदादा यांना लाल दिवा मिळाला आणि असं वाटलं की आता बुलढाणा जिल्ह्याची संपूर्ण जबाबदारी ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्यावर असेल, पण त्यातही उलकणी भेटली या जिल्ह्याला आणि त्यांना त्यांच्या नजीकचा जिल्हा अकोला जिल्हा याचं त्यांना पालकमंत्री केला गेलं. म्हणजे आम्हाला आमच्या घरात आम्हाला खाता येऊन नाही राहणार, ताट आमच्या समोर असताना, वाढ ताटात असताना आम्हाला त्यातला घास उचलता येत नाही, अशी परिस्थिती एकंदरीत भारतीय जनता पक्षाची बुलढाणा जिल्ह्यात झालेली आहे. शिवाय प्रचंड असे मतभेद अंतर्गत आहेत मंडळी. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या कार्यकाळामध्ये जसा एकमेकांमध्ये बेबनाव निर्माण झाला होता, मतभेद निर्माण झाले होते, एकमेकाचा उत्कर्ष एकमेकाला सहन होत नव्हता आणि यातून बुलढाणा जिल्ह्यातली काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस संपूर्णतः रसातळाला आलेली आहे. भारतीय जनता पक्षाला त्या वाटचालीकडे जाण्याला आता सुरुवात झालेली आहे, सुरुवात.
5-10 वर्षात यांचाही काँग्रेस आणि राष्ट्रवादी झाल्याशिवाय राहणार नाही, कारण खूप मतभेद आहेत. शिंदे सेना वेगळं ताणते, भारतीय जनता पक्ष वेगळा ताणते. तर या तानातानीत दुसरे इथं येऊन त्यांचे लाल दिवे इथं आणून ते तुम्हाला वापरून घेणार आहेत आणि तुम्हाला त्यांच्यापर्यंत भीक निधीची कामाची मागावी लागणार आहे. अशा परिस्थितीत संजय सावकारे यांना सहपालकमंत्री केल्यामुळे निश्चितच जे काही मला वाटलं ते मी माझं मत व्यक्त केलं. यावर तुम्हाला काय वाटते म्हणून माझं मत हे कितपत खरं आहे किंवा यामध्ये काही खोट आहे, यासाठी निश्चितच आपलं मत आपण व्यक्त करावं कमेंट बॉक्समध्ये. आणि अजून ज्यांनी आपलं sakshidar YouTube channel subscribe केलं जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.